नवी मुंबईमधून एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. खरं तर pooja khedkar आणि navi mumbai याच्याशी संदर्भात ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. नवी मुंबईतून अपहरण झालेला truck helper prahlad kumar पुण्यात पूजा खेडकरच्या घरामध्ये आढळलेला आहे. नवी मुंबई पोलिसांनी पूजा खेडकरच्या घरातून प्रल्हाद कुमारची सुटका केली होती. आता या प्रकरणामध्ये नवी अपडेट समोर आली आहे. अपहरण करण्यात पूजाचे वडील दिलीप खेडकर सहभागी आहेत. तर दिलीप खेडकरला पळवण्यामध्ये पूजाची आई मनोरमा खेडकरवर पुण्याच्या chaturshringi police ठाण्यामध्ये आणखी एक गुन्हा नोंद आहे. दरम्यान दिलीप खेडकरचा शोध घेण्यासाठी आलेल्या पोलिसांवर मनोरमा खेडकरनं घरातले कुत्रे सोडल्याचा दावाही पोलिसांनी केलाय. त्यामुळे मनोरमा खेडकरवर सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा नोंद झालेला आहे. पोलिसांकडून दिलीप खेडकरच्या शोधासाठी विविध ठिकाणी पथकही रवाना झाली आहेत.
ह्यांना माहिती आहे का आपली मुलगी आहे?
या संदर्भात अधिकचे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. मंदार, हे नेमकं गौड बंगाल काय आहे, नवी मुंबईतलं प्रकरण आणि त्याचा थेट संदर्भ दिलीप खेडकरांशी येऊन कसा काय जोडला जातोय?
airoli मध्ये एका 5000 क्रमांकाच्या land cruiser कारला एका मिक्सर ट्रकचा धक्का लागला आणि या land cruiser दोन व्यक्तींनी या ट्रकमधला ड्रायव्हर आणि क्लीनर यांना मारहाण केली. त्यानंतर या ट्रकचा जो क्लीनर आहे त्याला गाडीत बळजबरीने बसवलं, त्याचं अपहरण केलं. ड्रायव्हरनी या सगळ्या प्रकाराची माहिती rabale police स्टेशनमध्ये दिली. त्यानंतर पोलिसांनी या 5000 क्रमांकाच्या land cruiser चा माग काढण्यास सुरुवात केली आणि rabale police पुण्यातील बाणेर रस्त्यावरती असलेल्या एका बंगल्यामध्ये येऊन पोहोचले. तेव्हा पोलिसांना कळालं की हा बंगला दिलीप खेडकर आणि manorama khedkar यांचा आहे. अर्थातच बडतर्फ IAS अधिकारी असलेल्या pooja khedkar यांच्या आई-वडिलांचा आहे. म्हणजे जेव्हा अपहरण झालेलं होतं तेव्हा दिलीप खेडकर हे स्वतः या 5000 क्रमांकाच्या land cruiser मध्ये होते आणि त्यांनीच हे अपहरण केलं, हे आता पोलिसांचं सांगणं आहे. पोलिसांनी अपहरण केलेला जो prahlad kumar नावाचा क्लीनर आहे याची सुटका करण्यासाठी गेटचा दरवाजा वाजवला तेव्हा या manorama khedkar यांनी पोलिसांवरती कुत्रे सोडले आणि पोलिसांची हुज्जत घातली. तो व्हिडिओ देखील आपण पाहतो आहोत, जेव्हा पोलीस विनवणी करतायत की तुम्ही दरवाजा खोला गेटचा आणि आम्हाला आतमध्ये येऊ द्या, मात्र मनोरमा खेडकरनी गेटचा दरवाजा उघडला नाही आणि दुसरीकडे नवरा दिलीप खेडकर यांना पळून जाण्यास मदत केली. त्यानंतर काही वेळाने या प्रल्हाद कुमारला मनोरमा खेडकरनी बाहेर पाठवलं, पोलिसांच्या स्वाधीन केलं. मात्र दरम्यान दिलीप खेडकर हे पळून गेलेले होते. हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर पोलिसांनी manorama khedkar यांच्या विरोधामध्ये आरोपीला पळून जाऊ देण्यास मदत केल्याबद्दल आणि सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल पुण्यातील chaturshringi police स्टेशनमध्ये एक वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि दुसरीकडे या दिलीप खेडकरचा rabale police शोध घेत आहेत. pune रबाळे पोलिसांचं म्हणणं आहे की जेव्हा अपहरण झालं या क्लीनरचं प्रल्हाद कुमारचं, तेव्हा हा दिलीप खेडकर गाडीमध्ये होता आणि त्यांनीच हे अपहरण घडवून आणलेलं आहे. माधवी.
अर्थात या प्रकरणामध्ये आता मोठा ट्विस्ट आलाय. मंदार, अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.